अंबरनाथमध्ये संदलमध्ये फोडलेल्या फटाक्यांमुळे एका महिलेचा डोळा निकामी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वुलनचाळ परिसरात घडलेल्या या घटनेप्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी संदलच्या आयोजकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अंबरनाथमध्ये सध्या गैबनशहा वलीबाबांचा उरूस सुरू आहे. या निमित्ताने नेताजी मार्केट परिसरातील एकता मित्र मंडळाच्या वतीने शुक्रवारी संदल म्हणजेच मिरवणूक काढण्यात आली होती. ही संदल वुलन चाळ परिसरातील मन्नत हॉटेलजवळ आली असता संदलमध्ये सहभागी असलेल्या एका तरुणाने तिथे फटाके फोडले. यातील एक फटाका उडून तिथून जाणाऱ्या मल्लम्मा चलवादी या महिलेच्या उजव्या डोळ्याला लागला. यात त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत होऊन डोळा निकामी झाला आहे. या घटनेनंतर मल्लम्मा यांना तातडीने मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी या संदलचे आयोजक एकता मित्र मंडळ आणि फटाका फोडणाऱ्या अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
एकता मित्रमंडळाची संदल ही उलनचाल मन्नत हॉटेलजवळ आली असता त्यातल्या एका उत्साही कार्यकर्त्याने एक फटाका लावला. त्या फटाक्याचं जे मा मागील माती असते ती उडून मल्लम्मा चलवादी नावाच्या महिला या घरी जात होत्या, त्यांच्या उजव्या डोळ्याला लागला आणि त्या जखमी झाल्या. आपण तात्काळ दखल घेऊन सदर महिलेचा जबाब नोंद करून अंबरनाथ पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे बहात्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे पंचवीस, एकशे पंचवीस एक, दोनशे अठ्ठ्याऐंशी तसेच maharashtra पोलीस कायदा तेहतीस एक, एकशे एकतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा हा संदलाचे आयोजक आहेत त्याच्यावर व एक अज्ञात जो फटाकाधारी होता ज्यांनी फटाका उडवला तर त्याच्यावर दाखल करण्यात आला आहे. तर या बाबतीत तपास चालू आहे. फटाका ज्यांनी उडवला त्याचा शोध घेऊन पुढील कारवाई आमच्यातर्फे चालू आहे. सध्या महिला जे जे रुग्णालय येथे उपचारकामी त्या गेलेले आहेत, तरी पुढील त्यांच्या प्रकृती प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.